पोलीस म्हणून अभिमानाने ओळख सांगत हाय. सतरक्षणाय कलमी ग्रहणाय सतरक्षणाय.
जय हिंद मित्रांनो, स्वप्नवर्धेच्या या आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचा खरंच अभ्यास झालेला असेल तर विसाव्या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. हा व्हिडिओ महत्त्वाचा असल्याने पूर्ण व्हिडिओ बघा. प्रश्न पहिला, महाराष्ट्र राज्याचे नवीन पोलीस महासंचालक कोण आहेत? उत्तर सदानंद दाते. प्रश्न दुसरा, सदानंद दाते हे पूर्वी कोणत्या संस्थेचे महासंचालक होते? उत्तर राष्ट्रीय तपास संस्था एन आय ए. प्रश्न तिसरा, एक गाव एक पाणवठा ही मोहीम कोणी राबवली? उत्तर डॉक्टर बाबा आढाव. मित्रांनो, यांचं नुकतंच निधन झालं असल्यामुळे यांच्यावरती प्रश्न येण्याची शक्यता आहे. प्रश्न चौथा, हमला पंचायत संघटनेची स्थापना कोणी केली? उत्तर डॉक्टर बाबा आढाव. प्रश्न पाचवा, पंतप्रधान कार्यालयाचे पी एम ओचे नवीन नाव काय आहे? उत्तर सेवा तीर्थ. प्रश्न सहावा, बॉलिवूडचे ही मॅन आणि ॲक्शन किंग म्हणून कोणाला ओळखले जाते? उत्तर धरमसिंह देवल. यांना दोन हजार बारामध्ये पद्मभूषण पुरस्कार मिळालेला आहे. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, यांचंही नुकतंच निधन झालेलं आहे. प्रश्न सातवा, चौऱ्याहत्तरवी मिस युनिव्हर्स दोन हजार पंचवीस कोण बनली? उत्तर फातिमा बॉश. प्लीज मित्रांनो, आपल्या स्वप्नवर्धीच्या या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओचा फायदा शंभर टक्के फायदा होणार असल्यामुळे तुम्ही एक लाईक आणि सबस्क्राईब करा. प्रश्न आठवा, देशातील पहिली झीन झेड आमदार कोण बनली? उत्तर मैथिली ठाकूर. प्रश्न नववा, युनेस्कोचे नवीन महासंचालक कोण? उत्तर खालेद अल एनानी. प्रश्न दहावा, आठव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? उत्तर रंजना प्रकाश देसाई. प्रश्न अकरावा, भारताचा पहिला राजदूत कोणत्या देशातून नेमला जाणार आहे? उत्तर अफगाणिस्तान. हा भारताचा राजदूत जे आहे हे दुसऱ्या देशातून नेमला जाणारा पहिलीच वेळ आहे. प्रश्न बारावा, भारताचा पहिला सी आय सी सेमीकंडक्टर प्रकल्प कोणत्या राज्यात असणार आहे? उत्तर गुजरात. प्रश्न तेरावा, भारताचे नव्वदावे ग्रँडमास्टर कोण? उत्तर इलॅम पार्थी ए आर. प्रश्न चौथावा सॉरी चौदावा, I C C महिला विश्वचषक दोन हजार पंचवीस विजेता कोणता देश आहे? उत्तर भारत. प्रश्न पंधरावा, D R D O R D D एलचे नवीन संचालक कोण आहेत? उत्तर अंकुश राजू.
प्रश्न सोळावा, महाराष्ट्रामध्ये कोणत्या तीन ठिकाणी ए I centre उभारली जाणार आहेत? उत्तर मुंबई, नागपूर, पुणे. प्रश्न सतरावा, भारत कोणत्या देशाकडून रॅम्पेज क्षेपणास्त्र खरेदी करणार आहे? उत्तर इस्रायल. प्रश्न अठरावा, दरवर्षी भारतीय अंतराळ दिवस कधी साजरा केला जातो? उत्तर तेवीस ऑगस्ट. प्रश्न एकोणीसवा, चॅट जी पी टी बनवणाऱ्या ओपन ए आयचे भारतातील पहिले ऑफिस कोठे तयार आहे? उत्तर नवी दिल्ली. प्रश्न विसावा, फिफा शांतता पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास मिळाला आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे चार पर्यायापैकी. जय हिंद मित्रांनो, आपल्या या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. जय हिंद.